नमस्कार मित्र जय श्री कृष्ण चांगली वेळ येण्याआधी तुळस आपल्यास देते हे नव संकेत तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत तसे तुळशीचे रोग काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते तर ते कसे जाणून घेऊया तर मित्रांनो नमस्कार ब्रह्मवेदात पुराणानुसार तुळशीचे रूप खूपच पवित्र आणि दिव्य आहे भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाही हे आपल्या सर्वांना माहीतच आहे तर भगवान श्रीकृष्ण सांगतात तुळशीजीचे तुर्श... जो नियमिताने पूजा करते त्यांच्या जीवनात कधीही कोणते संकट येत नाही तो सर्व आजारांपासून दूर राहतो तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे रो जर याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो तुळशीची नित्य पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते तुळशीचे रोप हे वृद्धांचे एक अवतार मानले जाते म्हणून घरात दुसरे रोप असो या नसो पण तुळशीचे एक रोप असावे एक घरात जर माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती होते म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना नक्की लक्ष द्या दोन जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्त्रोत तयार होणार आहे ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शविते हे छोटे रोग तुळशीची असतील तर आणखी चांगले आहे याचा अर्थ तुम्हाला अनक्षित लाभ धनलाभ होणार आहेत तीन काही वेळा तुम्ही बघितले असेल का तुळशीचे रोग अचानकच सुकते तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही रोग सुकतच जाते तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असाही होतो की कोणत्या तरी कारणाने आपले धन खर्च होणार आहे म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका वेळच्या वेळी काळजी घे चार जर तुळशीचे रोप हिरवे झाले आणि तिला बहर येऊन मंजिरी धरू लागली तर समजून घ्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे आणि अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे तुळशीजवळ उभे राहून जमल्यास श्रीसुक्त किंवा लक्ष्मीसुक्त पाठ करा यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते पास तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश किंवा वा वाटणीसारख्या समस्या येत राहतील घरात आजचे संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात असे होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचवायचे असेल तो रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावा सहा तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असते तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे तुमचा व्यापार वाढणार आहे तुम्हाला धन लाभ ही होणार आहे सात तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बर बरू असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धन लाभ होणार आहे या तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे आठ ज्या घरात बहरलेले तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर दिसून येत असते तर जिथे वाढलेली तुळस दिसते तिथे घरात कलह आर्थिक तंगी मतभेद असून घरावरही अव अवकळा दिसून येते त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातले लोक कसे असतील ते ओळखायचे नऊ अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात ते आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते आणि त्याचा उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागतो म्हणून लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळात वेळातच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा म्हणजेच मुंग्या लागणार नाही धन्यवाद